येत्या 12 जानेवारीला राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव buldhana मधील sindkhed raja इथल्या राजे लाखोजी जाधव यांच्या राजवाड्यामध्ये संपन्न होणार आहे. मात्र जिजाऊंचं जन्मस्थळ असलेल्या या राजवाड्याची पुरातत्व विभागाच्या दुर्लक्षामुळे पुरती दुरवस्था झालेली आहे आणि यामुळे आता जिजाऊंच्या वंशजांनी नाराजी व्यक्त केली आहे. येत्या 10 जानेवारीपर्यंत राजवाड्याची सुधारणा केली नाही तर आंदोलन करू असा इशारा जिजाऊंच्या वंशजांनी केलेला आहे. दरम्यान याच संदर्भामध्ये गावकऱ्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
जे काही काम मागच्या काळामध्ये झालं ते काम एवढं निकृष्ट दर्जाचं आहे की आताही सध्या ते पडलेलं आहे. पुरातन विभागाच्या कोणत्याही अधिकाऱ्याचे याच्यावरती अंकुश नाही आहे. वर्षोवर्षी ते लोक या ठिकाणी येतात, येत नाही, कधी बघत नाही. 12 जानेवारीच्या पूर्वसंध्येला रात्रीला येतात, दुसऱ्या दिवशी सकाळीच निघून जातात. अशी या राजवाड्याची एवढी दूर अवस्था चालू आहे. त्यामध्ये गाजर गवत उगलेलं आहे, बरेच भिंती पडलेल्या आहेत, तिथं माती जमा झालेली आहे, म्हणजे लाईट नाही, भुयारामध्ये लाईट नाही आहे. CCTV लावलेली आहे पण CCTVची दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. आणि पर्यटक ज्यावेळेस या ठिकाणी येतात राज्यभरातून तर ते आल्यानंतर या ठिकाणी त्या पर्यटकांची निराशा होते.
सर्वात पहिले माझी केंद्राला मागणी आहे की आपण जे मिटिंगा घेतात केंद्रात बसून, त्या मिटिंगा केंद्रात न घेता राज्यात मिटिंगा घेऊन इथं परमनंट स्थानिक अधिकारी देण्यात यावे, ही सगळ्यात पहिली माझी मागणी आहे. आणि त्या अधिकाऱ्याच्या मार्फत इथून पुढचे जे बी काही तुम्ही ऐतिहासिक स्थळाला निधी द्यासाल त्या निधीचं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे, या अनुषंगाने त्याची स्वतंत्र समिती स्थापन करून आणि त्यांना स्थानिकांना विश्वासात घेऊन ते काम पूर्ण करावं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.